गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तारीख आहे बघा तीस एक दोन हजार सव्वीस आणि टाईम झाला आहे नऊ वाजून आठ मिनटं झालेत. आणि आपली आता एक राईड कंप्लीट झालेली आहे, कारण आठ वाजता चालू केलं होतं मी सी एन जी वगैरे भरून. त्याच्यानंतर अ, अर्धा पाऊण तास तर काय अर्धा पाऊण तास तर काय राईड आलीच नाही. त्याच्यानंतर एक राईड वाजली कुठली, अ, इकडं छत्रपती संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे मोशीला, तिथली एक वाजली प्राईममध्ये, ते घेऊन आलो आहे. आपल्याला भेटलेत सहा किलोमीटरचे एकशे सत्त्याऐंशी रुपये. आता ड्रॉप तर झालं आहे आणि काल आपली सुट्टी झाली होती, तर अ, त्याच्यामुळं काल व्हिडिओ आला नाही आहे. आणि अ, अ, अजून एक मला कमेंट आली होती कालच्या व्हिडिओ, कर्नाटकला जो गेलो होतो मी, तर ऑल इंडिया परमिट असेल तर त्याला पण टी पी काढावं लागतं का म्हणून कमेंट आली होती. तर तुमची ऑल इंडिया असो किंवा महाराष्ट्र परमिट असो, तुम्हाला टी पी का काढावंच लागतं, कारण त्यांना अ, अ, असं देणं घेणं नाही आहे की तुमचा ऑल इंडिया परमिट आहे का महाराष्ट्र परमिट आहे, त्यांना फक्त टी पी पाहिजे. तर ऑल इंडिया असू द्या किंवा प महाराष्ट्र परमिट असू द्या, अ, कर्नाटकमध्ये जाण्यासाठी टी पी काढावंच लागतो. तर अ, ठीक आहे, आता नेक्स्ट राईड आली की देतो अपडेट. आपली सेकंड राईड कंप्लीट झाली आणि ही छोटीशी राईड होती जाधववाडीवरून आपल्या टाटा गेट मटेल गेटला. आणि आज काय आहे, लॉंग राईड पडतच नाही आहे. आज शुक्रवार आहे तरी पण काय माहिती काय होते, बघूया जेवढं होईल तेवढं करायचा प्रयत्न करू काम. आणि ह्या राईड जे आपल्याला भेटलेत दीड किलोमीटरच ड्रॉप होता, दीड ते पावणे दोन किलोमीटर. तर ह्याचे आपल्याला भेटलेत एकशे सोळा रुपये, कारण छोटी छोटी मारावं लागेल वाटतं आज, कारण लॉंग राईड पडत नाही आहे. तर बघूया जेवढं होईल तेवढं करू आज, देतो अपडेट नेक्स्ट राईडची. आधी टाईम बघून घ्या, बारा वाजून चौतीस मिनटं झालेत आणि मला दोन तास वेट केल्याच्या नंतर एक राईड येते, ते पण प्राईममध्ये, कुठली आपलं कॉनरॉड हॉटेल मंगलदास रोडला. आत्ता ड्रॉप झाले, याचे आपल्याला पंधरा किलोमीटरचे दोनशे सत्याहत्तर रुपये भेटलेले आहेत. रेट एवढं लो चालू आहे आणि पण का राईड पण नाहीत. मला वाटतं हा आठवडा असाच जाणार आहे, जेवढं होईल तेवढं करावं लागणार आहे. तर बघूया आता हाय मंगलदास रोडला, बघूया आली राईड तर देतो अपडेट. अजून एक राईड आपली कंप्लीट झाली. कॉनरॉड हॉटेलवरून खराडीला आलो आहे, दहा किलोमीटरची राईड होती आणि आपल्याला भेटले दोनशे तेवीस रुपये. प्राईममध्ये होती राईड.
आता ड्रॉप झाला आहे. इथून एक वाजली होती कुठली वानवडीची, पण काही ॲक्सेप्ट झाली नाही आहे. तर बघू इथं रॅपिडो पण चालू करू, बघूया कोणती राईड येते, देतो अपडेट. टाईम झाला आहे बघा दोन वाजून बत्तीस मिनटं झालेत आणि मी आहे आता <clears throat> Koregaon park north रोडला कोपा मॉलच्या इथे. फर्स्ट राईड लास्ट अपडेट दिलं होतं तुम्हाला, मी खराडीला होतो. खराडीवरून एक आठ किलोमीटरची राईड मगरपट्ट्याला गेलो, त्याचे आपल्याला भेटले एकशे सत्त्याऐंशी रुपये. तिथून मला पंधरा वीस मिनटं थांबल्याच्या नंतर मला इथं कोपा मॉलचं कोरेगाव पार्कची राईड आली. याचे आपल्याला पाच साडेपाच किलोमीटरचे एकशे त्रेचाळीस रुपये भेटलेत. कारण आज छोटे छोटे राईड मारा राईड मारावं लागतं आहे, कारण आज काम खूपच स्लो आहे. बघूया आता इकडं आता इकडं आता कुठं कल्याणीनगर साईडला जातो, बघू तिथून कुठली राईड येते, देतो अपडेट. टाईम झाला आहे बघा सहा वाजून पन्नास मिनटं झालेत आणि मी आहे आता इमाननगरमध्ये. आज ना नुसतं एकशे साठ <laughs> दीडशे अशीच राईड झाली त्या बघा. लास्ट अपडेट तुम्हाला मी दिलं होता कुठं कल्याणीनगरला, म्हणजे कोरेगाव पार्कला ड्रॉप करून कल्याणीनगरला गेलो होतो. तिथून आपल्याला एक राईड आली त्याच्यानंतर औंधची, त्याचे दोनशे साठ भेटले. त्याच्यानंतर एकशे एकोणचाळीस, त्याच्यानंतर एक कॅन्सल झाली, त्याचे वीस रुपये कॅन्सलेशन चार्ज भेटलेत. त्याच्यानंतर एकशे सदुसष्ट, त्याच्यानंतर एक ते पण औंधवरून वडगाव शेरीला आणलं दोनशे सत्त्याण्णव, चौदा किलोमीटर. हे बघा, हे कुठं जायचं आहे, शिवाजीनगर घेऊया, कारण शिवाजीनगरवरून आपल्याला भेटेल चांगलं राईट. तर तुम्हाला बघा दोनशे सत्त्याण्णव, एकशे एकसष्ट, एकशे साठ. आता एक कॅन्सल झाली, ह्याची होती वाकडची.
New message from Daria. I'm here.
तर ठीक आहे, आता शिवाजीनगरची आली, ड्रॉप करून भेटतो. टाईम झाला आहे बघा आठ वाजून सव्वीस मिनटं झालेत आणि मी पोचलो आहे आता निगडीला. आणि तुम्हाला मी लास्ट अपडेट दिलं होता इमाननगरला होतो. इमाननगरवरून मला पडली कुठली शिवाजीनगर, त्याचे अकरा किलोमीटरचे दोनशे एकाहत्तर रुपये भेटले आपल्याला. तिथूनच मला लगेच शिवाजीनगरवरून निगडीची पडली, सतरा किलोमीटरचे आपल्याला भेटले तीनशे तीस रुपये. दोन्ही गो प्रायोरिटीमध्ये राईड होती, कारण आज जास्त करून गो प्रायोरिटीमध्येच राईड आली आहे. प्राईम कमीच आहे आणि सेडान एका एक काहीतरी सेडानमध्ये एकच राईड घेतलेली आहे. तर इथं बघू, इथून लोकेशन टाकलं आहे घरचं. आता इथून एखादी उबर गो पण चालू केलेलं आहे, एखादी घरच्या साईडची राईड बघून मग एक्सेप्ट करून देतो अपडेट, कारण रॅपिडो पण चालू केला आहे. चला, टाईम झाला आहे नऊ वाजून पंधरा मिनटं झालेत आणि मी पोचलो कुठं डुडुळगावला. तर मी ॲक्च्युली निगडीवरून एम टीच निघालो होतो, तेवढ्यात इथं आपलं कुठं खंडोबा चौकापर्यंत आलो आकुर्डीला. तिथून मला दोनशे मीटरवरून एक पिकअप आला प्राईम बिझनेसमध्ये. तर हे डुडुळगावचं ड्रॉप होता. तर ह्याचे आपल्याला चौदा किलोमीटरची राईड होती आणि अर्धा तास टाईम लागला आहे आणि आपल्याला भेटले तीनशे तेहतीस रुपये. आज ॲक्च्युली नाही का अठराशे रुपये नुसतं ऑनलाईन पेमेंट झालेलं आहे. बॅलन्स दाखवते अठराशे रुपये, आत्ता बघितला मी. आणि बाकीचे जे आहेत तेवढं कॅश भेटलेले आहेत. आणि आता बघूया, आता इथून एम टीच जाऊ, कारण इकडून तर काय भेटणार नाही आता संध्याकाळीचं. कारण मला आकुर्डीवरून एक एअरपोर्टची राईड आली होती, चांगली होती, रडारमध्ये होती, पण एक्सेप्ट झाली नाही. पाचशे सत्याहत्तर रुपये दाखवत होतं वीस किलोमीटरला, पण काही एक्सेप्ट झाली नाही. न त्याच्यानंतर ही राईड आली. ड्रॉप तर झालेला आहे. मग आता कुठंतरी एक साईडला घेऊन तुम्हाला टोटल अर्निंग दाखवतो. टाईम झाला आहे बघा, नऊ वाजून सदोतीस मिनटं झालेत. मी पोचलो आहे घरापाशी आणि आजची अर्निंग तुम्हाला दाखवतो. आजची अर्निंग दाखवतो तुम्हाला. बत्तीसशे सत्याहत्तर रुपये झालेत टोटल. उबरमध्येच काम झालं आज. आणि तुम्हाला सी एन जी आपली गेली असणार आहे. रनिंग झाली बघा एकशे पंच्याहत्तर. ह्याच्यात बत्तीसशे बत्तीसशे सत्याहत्तर मायनस सी एन जी गेली असणार आहे सहाशे ते साडेसहाशे रुपये, साडेसहाशे पकडू आपण. आणि एकशे एकाहत्तर रुपये पाचशे. आपला बॅलन्स राहिला आज चोवीसशे छप्पन रुपये. तर आज काम खूपच स्लो होतं, त्याच्यामुळं अर्निंग पण एवढी काय खास. सकाळी सकाळी एवढं स्लो चालू झालं काम, कारण मी फक्त दीडशे एकशे साठ एकशे सत्तरवाली अर्निंग राईड केलेली आज. कारण ते पण लांब लांबचे न होते, दोन किलोमीटर तीन किलोमीटर तेवढं ड्रॉप होता, त्याच्यामुळं मी एक्सेप्ट करत गेलो, त्याच्यामुळे एवढी तरी अर्निंग झाली. आणि माझा मित्र आहे तो सकाळी साडेसात वाजता चालू करून फक्त बावीसशे रुपये काहीतरी अर्निंग करून घेऊन गेला आहे आज. तो ओला करतो, उबर करत नाही आहे. ओला आणि रॅपिडो करतो आणि मी उबरच केला आज. तर ठीक आहे, आजची अर्निंग बऱ्यापैकी झाली, काय कमी नाही आहे. तर ठीक आहे, मग उद्या उद्या शनिवार आहे, काम पण उद्या लेटच चालू होतो, तरी पण आपण लवकर चालू करायचा प्रयत्न करू, कारण असं तरी काम स्लो आहे आणि दिवस महिन्याचा शेवटचा दिवस आहे उद्या. तर चला उद्याचा व्हिडिओमध्ये भेटू. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. गुड नाईट मित्रांनो.